नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज माझ्या मित्राचा वाढदिवस आहे आणि अचानक प्लॅन झाला, त्यामुळे आलोय मी इकडं. आणि इकडं बघा आमचे मित्र
अचानक नितीन उगवला तर.
हाय.
संदीप हळवे साहेब. तर तयारी चालू आहे आमची.
ठीक आहे, चालेल, काय असेल तर
तर बड्डेचा अचानक प्लॅन झाल्यामुळं आलोय मी गडबडीत एकदम. सेलिब्रेशन जोरात आहे.
नाही तर असं हसू येतं बघ, इकडे उभं राहायचं त्याने.
<laughs> हे बघा, इथं टेबल लावला आहे आणि हे आमचे लाजणारे बाजी पाटील व्हिडिओमध्ये यायला मागत नाही अजिबात, <laughs> लाजतोय.
ते बुजऱ्या सापासारखा आहे ते.
होय, कशासारखं आहे बुजऱ्या येत नाही.
बुजऱ्या सापासारखा आहे ते.
व्हिडिओ करायला गेले की हे पोरगीसारखं लाजतंय का रे कोपरा.
किंग कोबरा
हे
हा मस्त रसमलाई ना रे, हा रसमलाई आहे.
बाबा.
हा आरुष, तू केक आणला हा? हा एक नंबर बाबा. होय, तू आण, कोणी आणलाय?
तू आणला?
तू नाही, आम्ही आणलाय तो, तू नाही,
थांब, पाडशील पाडशील, थांब.
बघितलं.
काय झालं?
मी आणलाय म्हणतोय.
विश्वास वाटली आहे का? म्हणजे एवढं प्रेम कोण करतंय?
आणि हे बघा, on duty on duty on duty.
ए, आयुष्य पण ते
लवकर ठेव केक.
चांगलं आपटले.
डेकोरेशन करायला मर्दा टोप्या आणा सांगितलेल्या आणि फुगा आणा सांगितलेला, आणा नाही संदीप तू.
फटाकण्या फटाकण्या
हा फटाकण्या बिटाकण्या मर्दा, फटाकण्या.
फटाकड्या पण आणायच्या होत्या.
हा
फटाकड्या आण, बॉम्ब आणूया, बॉम्ब मोठे.
आज बंदूक आहे तुझ्याकडे, केप तरी आणायची.
भुत्तल पांड्या भुत्तल पांड्या.
होय, ए बंदूक तर केप तरी आणायचा होता आज.
हम्म. बंदुकी बंदुकीच्या केपा आणायच्या होत्या.
केप आणि रोळ, रोळ आणायचा नव्हता.
थार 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 थार.
थाड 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 रोळ.
माझं सगळं व्हिडिओ करतोय का काय?
मग कोणाचा करायचा?
अरे तुला तुला बघितल्याशिवाय सबस्क्रायबर नाही भेटणार.
हा हा सबस्क्रायबर आम्हाला भेटणार कधी? हा बिंदूक दाखवू.
एकच इथं तरना.
इकडं थोडं बंदूक.
होय, केप तरी आणायची मला, आणा नाहीत केप आहे ना.
थांब पळल बा.
ताड ताड उडवत सुटायचं. केपा.
काय घरात नाही कामात होतं? घरात नव्हता.
नाही लाईट.
ह्यो ह्यो आम्ही आणल्यात केक दोन्ही.
ए, आलो, थांबा रे.
तू कुठला आणला? तू आणा नाहीस तो, आम्ही आणलाय.
मेकअप कर की जरा, पावडर टिकली लाव मरता.
मस्त पैकी दोन. हा आरुषनं आणलाय, हा पोराने आणलाय.
हटणार असं वाटलं ठेवून घेते.
तयारी झालेली आहे सगळी, एकदम रेडी.
हा, त्या ह्याला पण घ्यायला पण घे.
त्या बाहेर बघा.
हो.
हम्म, चला चला चला.
इकडं तोंड करून लावलाय.
तू जा.
नाही ना.
पेटवायचं नाही आधी.
नाही.
थांब की आहे.
थांब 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 थांब.
हो.
हा,
औक्षण चालला, औक्षण. बघतोय बघतोय.
त्याला पण लाव.
त्यांना दोघांना वेगळं लावतो. बघू तुमचा.
<laughs>
हम्म.
आहा.
अयो, एवढा मोठा.
अय्यो.
आयो.
तुझा अजून मोठा झाला.
चला, तुमचा बी बर्थडे झाला त्याच्यातनं डबल डबल.
हा, आता परत बर्थडे नाही काय?
आता परत केक मागायचा नाही.
अरे थांब थांब.
हे नाही बाजत.
चला मामी घ्या वाळून.
तू लेखा घेऊन या पाहिजे म्हणून घेऊन येणार असेल.
जरा तुमच्यात होते वाटतं. आ कर, आ कर.
तिचं काय आधी भाजायचं नंतर काय चुकून भाजलं.
हा, नॅम नॅम नॅम.
काय पण खायला दे.
होय, नॅम नॅमच करताय.
गारणं चालू.
मशीन चालू होती.
लाईट गेली.
नाही,
ते फोटो येणार म्हणून दगड मार.
ते सेन्सर आहे त्याला, सेन्सर.
से सेन्सर आहे
त्यांचाच आहे.
ते जरा काय ते हल्लं ना त्याच्या खाली लगेच.
दोन मिनिटं नाही झालं ना बंद होत आहे.
एकावर नाही टाकायला पाहिजे होतं नाव ना, हे नाव बरोबर झालं.
का?
ह्यांची अॅनिव्हर्सरी आज.
बाबा, पहिला एक कापा. बाबा, पहिला एक कापा.
कोणाची? ह्यांची हा काय?
काय काय अरे
अरे
अरे यार, माहितच नाही.
दुसरा
आता आल्यापासून एकदा
का थांब की आपण हा केक त्यांना कापायला लावू.
हा, मग तेच की.
याच्या बाबा यांना दिला म्हणायचा.
असं आहे काय ते?
चालू व्हिडिओ मध्ये फोटो येतात.
असं काय
येते.
हम्म.
अजून तर इथं आहे, लोक चायनाला बसलीत.
झालं झालं.
चायना न चंद्रावर.
चायनाला म्हणायचं रे.
चाय.
ए, तुम्ही दोघं या हा केक कापायला, आम्ही मी हा केक कापतो.
काय अरे त्याच्यावरती ते ब्लॅक हे आहेत ना, ते बाबावरती एक टाकून दे एक पाहिजे तर.
बर, जा जा सगळे एकत्र.
ना, अरे ह्या केक ह्यांनी दिला म्हणून होऊ येऊ शकतो की.
त्याला लावलंय.
हा हा.
नाही ते ना.
ह्यांना ह्यांना
हा, असू दे ना, एवढं काय प्रॉब्लेम.
ते पेटव ना ते.
हा चला चला
तर केक असा आहे.
आणि कापा.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
केक
ते पेटव की.
आमचे मित्र शेषराम यांचा आज वेल्डिंग आहे.
जा की जा. वेल्डिंग.
ए, वेल्डिंगच्या शुभेच्छा खूप खूप.
बाबा, मला एक.
आज वेल्डिंग असल्यामुळं
आता त्यांना वहिनी
आयुष आयुषकडनं केक आहे तो बाबा.
हा.
हॅपी अॅनिव्हर्सरी बाबा आणि मम्मी लिवायचं होतं रे.
तोच कापायला थांबलाय, थांब जरा.
मम्मी राहू दे तो.
अरे थांब थांब.
आणि आपण आपण कापायला पुढं.
पुढच्या वर्षी मम्मी, त्या वर्षी बाबा फक्त.
बाजार
Birthday to you, may God bless you.
हा, ते काय सगळं तुझं तू म्हणायचं ना काय?
चला, लाइटिंग केलेली आहे, दिव्यांची लाइटिंग.
मोबाईल भाऊ, मोबाईल टाका तिकडे याच्यावर तो.
दे इकडे, मी बाहेर टाकतो ते.
हम्म, गोळी मार.
ए, तोप लाव रे, तोप लाव.
शिस्तात हा.
हा,
हा. ए तुम्ही दोघे या इकडे.
उभा राहा की.
तुम्ही जावा की, जावा जावा जावा, वहिनी जा, वहिनी जा, जा लवकर हो.
उभा राहा, उभा राहा. अरे फू.
चला चला, पहिलं
तुला आणि काय काय करायचं
अरे इकडे.
हॅपी, ए चला, ए म्हणा, happy birthday to you,
अरे म्हणा की काय ते.
वहिनी इकडे.
happy birthday to you, happy birthday dear Paddy, happy birthday to you, many many happy returns of the day.
जाऊ जाऊ जुडलं जाऊ की.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, हॅपी अॅनिव्हर्सरी.
हा, मग मी तुम्हाला झाडायचं
आता चला अॅनिव्हर्सरी.
ये बघ.
आधी आधी त्याला बारकाला भरव आधी.
चला.
ये.
रंगव की त्याला धरून.
होय.
त्याला त्यांना हा तुम्ही खावा ते.
फोटो फोटो
चला, ह्यांची अॅनिव्हर्सरी
का तुम्हाला दाखवायचं आहे ना? हा.
आणि पांडूचं.
एक फोटो घ्या व्यवस्थित.
हा, इकडं बघा सगळ्यांनी एकमेकाला भरवानी.
कॅमेरा पण येतो. आणि ते नंतर व्हिडिओ मधनं कॅप्चर
इकडे बघ आरुष. हम्म.
हा, झालं
झालं, अंकुच झालं काय?
काय ते फोटो ठेवायचं.
झालं झालं, सगळ्यांचं झालं. चला एक साथ.
त्याचा मोबाईल हँग झालाय.
हा, बरं आहे.
काय रे, ग्रुप फोटो काढू आपण या.
कुठं क्लिअर येत नाही. हा चालतंय.
अरे फुकलंच नाही.
नाही फुकायचं बरं चाललं नाही ना.
हो का आता? अरे पण आता काढ काढ ते.
आता फूक, आता फूक.
फुकला नसेल ना काढ. दोघं बी गावाला जायचं रे.
हम्म.
कोण?
हम्म, का झालं?
थांबा एकच मिनिट हा.
हम्म.
झालं का लागलंय?
शशी ही पण उचल.
हा, अरे
हे नवीन आणला एवढा.
आंबाट.
बास बा, एवढं व्हिडिओ करायसाठी मोबाईल घेतला आहे.
लाव चष्म्यावर, लाव लाव चष्म्यावर तू.
लय गार आहे, लय गार आहे.
नाही
गार. हे तुम्ही मिसळी तयार करा.
मिसळी तयार केली नाही.
धर मला राहून दे.
अरे खा.
नंतर रुचशील बाबा.
होय.
गावावरती आधी आधीच गणपती जवळ आलं ते धास्तावलंय.
हे इकडे बघ, अरे इकडे बघ की तू त्याच्याकडे का बघायला लागला तू? का माणूस असं त्याच्या थोडा
गणपती जवळ आलं.
बायको असणार का
धास्तावलंय ते आधीच.
तर काय.
गणपती जवळ आला म्हणून धास्तावलंय का?
हम्म.
हं, हं.
गाव बा- गावठी भरोसा नाही रे तुमच्या. काहीतरी उगाच
अरे सगळ्यांनी भरवा लागतं होय.
अरे काय साखर वाढते ते एकदाच वाढू दे.
होय,
हॅपी बर्थडे.
दिवाळीला स्वस्त होते की.
दोघांच्या फोन मध्ये कशाला, एकाच्या फोन काढा.
ए पेपर आणखी.
हा,
हम्म. हम्म.
कसला पेपर?
टिश्यू पेपर जरा. ए मिसळ पाव, मिसळ पाव त्या आहे ना तर काय.
हे कोल्हापूरचं बघ.
ए, कट कर कट कर परत.
पावभाजी म्हणते.
चला मिसळ मिसळ, चला बसा.
मी सगळी
चला मिसळ आलेले.
फूडवालीवरती फूडवालीवरती काय
हम्म? वाट्या गावात ना
चला मिसळ पाव.
खाली बसा की रे.
बाबा हे बघ चालू केलं पण हे ना.
तुझ्यापेक्षा माझं खाली की सरक जरा.
अरे भारीच की.
ए, संध्या सरक रे.
आयला.
आपण इथं बसून खाणार.
त्यात रसा ओतून देत होती त्यांना म्हटलं.
चला हे बघ, हे चालू केला परसाना काय आला.
काय तेवढा घेतात, हे घ्या.
हे बघ सुरू केलं बघ ते ना.
साफ कर. घे संदीप भाई. पाव.
ए बाबा ते भांडं तू फोटो काढ.
चालू कर बाबा, चालू कर.
वर इकडे कुठे बस.
ह्यो बघा, ह्यो लाजणारा माणूस आता युट्यूबला ह्याला फेमसच करतो हा बघा. सेलिब्रेशन झालंय आमचं आता. हे अजून खायला लागलं मिसळ.
व्हिडिओ करतो त्याला कॉल करायला नको. त्याला कॉल करतो.
अजून पा ए
चला आला ना.
बोलतो.
अजून पाहिजे तर घे संदीप, खरं लाजू नकोस.
नको.
अठ्ठ्याण्णव पासष्ट
हा
तुम्हाला युट्यूबला फेमसच करणार मग.
झिरो नऊ सत्त्याण्णव.
तर आप- अशा तऱ्हेने आमची छोटीशी पार्टी
तुला हे करायचं काय? रिसिव्ह नाही झालं म्हणून
चला
मस्त छान झाली आहे.
करायचं उद्या करू.
सगळ्यांचं माझा बिर्थडे सेलिब्रेशन केल्याबद्दल धन्यवाद. तर आपल्या भावाचा चॅनल आहे आपलं, पु- पुन्हा एकदा या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Amhi Kolhapurkar चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. सबस्क्राईबर मित्रांनो फ्री आहे, बिलकुल फ्री आहे. सबस्क्राईब करा. भेटू अशाच एकदा पुन- पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
तू खा रे तोपर्यंत, पुढच्या व्हिडिओमध्ये येतो आम्ही.